नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुमचे परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो आम्ही एक बॅच लॉन्च केली होती, सो जिचं नाव आहे टेन पॉईंटर बॅच म्हणजे, आणि त्याच्याबद्दल असे बॅनर्स पण त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या माध्यमावरती, आपलं जे यूट्यूब माध्यम आहे, टेलिग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, याच्यावर ते बॅनर्स पण टाकले होते, जेणेकरून लक्षात आलं पाहिजे की बॅच एक्झॅक्टली कशासाठी आहे. परंतु भरपूर विद्यार्थी कॉल करतायत अकॅडमीमध्ये की सर ती बॅच जर तुम्ही आम्हाला एक्सप्लेन करून सांगितली यूट्यूबवरती तर ते जरा जास्त परिणामकारक राहील, म्हणून त्या ठिकाणी एक आजचं हे लेक्चर बनवतोय, ज्यामध्ये आता यावर्षी M P S C राज्यसेवा मुख्य परीक्षा जे देणारे विद्यार्थी आहे सो त्यांना सो ह्या बॅचबद्दल त्या ठिकाणी संपूर्ण माहिती मिळाली पाहिजे. एक्झॅक्टली आपण ह्या टेन पॉईंटरमध्ये काय करणार आहोत, काय काय मिळणार आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये, सो कशा पद्धतीने हे तुम्हाला मेन्स क्रॅक करण्यासाठी बॅच मदत करणार आहे, सो याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये आता माहिती सांगतो. पहा बघा, आता ही जी बॅच आहे, पहिले तर तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की ही बॅच म्हणजे जशी आपण नॉर्मली एक इंटिग्रेटेड बॅच चालवतो पहा, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, त्याच्यानंतर मुलाखत, याच्यासाठी आपण इंटिग्रेटेड बॅचेस चालवतो. सो त्याच्यापेक्षा ही बॅच पूर्णपणे वेगळी आहे. ही बॅच फक्त आणि फक्त मुख्य परीक्षेसाठी आहे. म्हणजे यावर्षी किंवा म्हणजे आता विद्यार्थी आहे, आता काही काही विद्यार्थी असे पण असतील की सर आम्हाला भवितव्यामध्ये मेन्स क्रॅक करायची आहे, तर आम्हाला मेन्सचा आत्ताच अभ्यास करून ठेवायचा आहे. सो असे देखील विद्यार्थी ही बॅच त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. आणि ज्यांना यावर्षीच द्यायची आहे परीक्षा, सो ते देखील म्हणजे त्यांच्यासाठी तर ही बॅच ऑलरेडी बनलेलीच आहे. म्हणजे या बॅचमध्ये नेमकं काय मिळणार आहे तुम्हाला, तर लक्षात घ्या, ही बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या फॉर्मॅटमध्ये असणार आहे आणि पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. म्हणजे तुम्हाला जे शिक्षक शिकवायला येतील हे पूर्णपणे त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला शिकवतील. म्हणजे आता या बॅचमध्ये काय काय मिळणार आहे, तर सर्वात पहिला याच्यातला स्ट्रॉंग पिलर आहे म्हणजे या बॅचचा, सो तो म्हणजे तुम्हाला नोट्स, जी मुख्य परीक्षा आहे सो ह्या मुख्य परीक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला त्या ठिकाणी नोट्स दिल्या जाणार आहे. मग आता ह्या नोट्स कशा असणार आहे आणि कशा पद्धतीनं मिळणार आहे, तर बघा आम्ही काय केलेलं आहे, जसं की आता ही एक नोट्स बनवलेली आहे, त्याच्यामध्ये ही स्पायरल आहे, तुम्हाला बुकलेट फॉर्मॅटमध्ये येतील, छोटे छोटे बुकलेट्स येतील त्याच्यामध्ये, ही दाखवण्यासाठी त्या ठिकाणी स्पायरल करून आणलेली आहे बघा. सो असं कव्हर पेज राहील त्याच्यामध्ये आणि यामध्ये हे भारतीय समाज, सो भारतीय समाज या विषयाची ही नोट्स आहे. आता लक्षात घ्या, भारतीय समाज याचं पुस्तक पण आहे अकॅडमीचं, अकॅडमी ते बुक्स पण काढलेलं आहे आणि ते पुस्तक जवळपास मला असं वाटतं की एक दीडशे ते दोनशे पेजचं ते जवळपास पुस्तक आहे, म्हणजे त्यात वेगळ्या संकल्पना इलॅबरेट करून सांगितलेल्या आहे. मात्र ही जी नोट्स आहे पूर्ण मुख्य परीक्षा ओरिएंटेड आहे आणि ही नोट्स जर तुम्ही पेज नंबर पाहिलं तर ही फक्त एकोणपन्नास पेजेसची नोट्स आहे. एकोणपन्नास पेजेसमध्ये तुम्हाला मेन्समध्ये काय लिहायचं, हिचं नाव का बरं टेन पॉईंटर देण्यात आलेलं आहे, कारण याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, प्रत्येक टॉपिक जो आहे तुमचा सिलेबसमधला, सो त्याच्याशी रिलेटेड किंवा त्याचे सब टॉपिक जे तिथं मेन्शन केलेले नाही आहे सिलेबसमध्ये, सो त्याच्याशी रिलेटेड आम्ही टेन पॉईंट्स देणार आहोत तुम्हाला. मी एक्झाम्पल पण सांगितलं, उदाहरणार्थ भारतात आता इतिहासाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास भारतात ब्रिटिशांचं आगमन का बरं झालेलं आहे किंवा युरोपियन सत्तांचं आगमन का झालं, याच्यामध्ये पाच पुल फॅक्टर होते.
आणि पाच पुश फॅक्टर होते. पुश फॅक्टर म्हणजे असं युरोपमध्ये काय घडलं, म्हणजे तिथलं जसं प्रबोधन आहे फॉर एक्झाम्पल, किंवा तिथला जो व्यापारी मार्ग बंद झालेला आहे जे की आपण त्याला कॉन्स्टँटिनोपलच्या पाडावानंतर चौदाशे त्रेपन्न नंतर, तर मग तिथले असे पुश फॅक्टर कोणते आहे की एवढ्या लांब युरोपियन सत्ताधीश त्या ठिकाणी भारतात आले व्यापारी म्हणून आणि इथले राजकीय सत्ताधीश बनले, तर मग त्याचे पाच पुश फॅक्टर असणार आहे आणि पाच पुल फॅक्टर असणार आहे. तर तुम्हाला त्याच्यात फापट पसारा बिलकुल मिळणार नाही. फॅक्च्युअल डाटा जसा प्रिलिम्सच्या अँगलने असतो काहीच मिळणार नाही. पाच पुश फॅक्टर हे होते, पाच पुल फॅक्टर हे होते, हे दहा आहे, हे तुम्हाला असेच लक्षात ठेवायचे आहे. जशाच तसा प्रश्न आला, कारण जे आपलं M P S C आहे राज्यसेवा, यात जशाच तसा प्रश्न येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. जशाच तसा प्रश्न जर आला तर तुम्हाला हेला हे दहा पॉईंट आठवत बसायची गरजच नाही आहे. प्रॉब्लेम काय होतो मेन्समध्ये, म्हणजे अनेकांनी तो जाणलेला नाही आहे मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये. मेन्समध्ये आन्सर रायटिंग करताना लक्षात घ्या, मेन प्रॉब्लेम कुठं होते की तुम्हाला ते आठ मिनिटामध्ये सुचणं, त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे तुम्हाला सात ते आठ मिनिटामध्ये सुचणं आणि तेवढ्याच वेळात ते लिहिणं हे पॉसिबल होत नाही. त्यामुळं अनेक पोरांची अशी ओरड असते की मेन्सचे पेपर आमचे कोपअप होत नाही, कव्हरअप होत नाही. म्हणजे तुम तुम्हाला तिथं विचार करायला वेळच नसतो. क्वेश्चन एकदम सोपे असतात पण त्याचे पॉईंट्स आठवायला वेळ नसतो. मग तिथं मुकद्दर का सिकंदर कोण म्हणतो? सो ज्या विद्यार्थ्याला पाठच आहे ते रट्टाच मारलेला आहे. सो ते ॲक्च्युली गेम असा आहे मुख्य परीक्षा म्हणजे सो ओका आणि सॉरी घोका आणि ओका हे पॉईंट्स आहेत ते लिहायचे आहे. आता तुम्ही म्हणाल सर काही काही प्रश्न आउट ऑफ the box पण जातात, म्हणजे सिलेबसमधलेच असतात पण त्यांनी थोडंसं तुमच्या बुद्धीला चॅलेंज केलेलं असते. मग अशा वेळेस तुम्हाला ब्रेन स्टॉर्मिंग करावे लागते त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला पहिले उत्तर तयार करावं लागते आणि मग लिहावं लागते. तर तुम्ही उत्तर लिहा म्हणजे तयार करायची जरी तुमच्यावरती वेळ आली तरी हेच दहा पॉईंट तुम्हाला कामी येणार आहे तिथं उत्तर तयार करण्यासाठी. फक्त तुम्हाला ते काय करावं लागणार आहे, जर ॲज it is नाही आला प्रश्न तर प्रश्नाच्या अँगलने तुम्हाला काय करावं लागणार आहे, ते पॉईंट मोल्ड करावे लागणार आहे. पण लिहायचे हे दहाच पॉईंट आहेत तुम्हाला जे तुम्हाला दिलेले आहेत. मग काय केलेलं आहे की तुमचे कष्ट वाचले पाहिजे मुख्य परीक्षेचे, म्हणून काय केलेलं आहे आम्ही सर्व टीमनी मिळून टीचर्स लोकांनी ह्या टेन पॉइंटर सो ही संकल्पना त्या ठिकाणी पुढे आणलेली आहे, ज्याच्यामध्ये दहा दहा पॉईंट तुम्हाला त्या टॉपिक आणि सब टॉपिकला धरून त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. बाकी त्याच्यात ते फापट पसारा जे म्हणतो सो अतिरिक्त एक्झाम्पल्स देऊन ती गोष्ट स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणे असं काहीच केलेलं नाही आहे याच्यामध्ये. कारण ह्या याचा उद्देशच नाही आहे की तुम्हाला गोष्टी समजावून सांगणे, उद्देश हाच आहे याच्यामध्ये सरळ सरळ की हे आहे, हे असं लिहायचं आहे आणि नसेल तर त्याच्यामध्ये जर out of the box question आला, त्याच्यामध्ये आणखी एक शिकवणी हा प्रकार आहे त्याबद्दल बोलू आपण. Out of the box question आला तर ब्रेनस्टॉर्मिंग कशी करायची, पण ब्रेनस्टॉर्मिंग जरी करायची वेळ आली तर तुम्हाला लिहायचे हे दहा पॉईंटच आहे म्हणजे ट्विस्ट करून. जसं की आता ही टेन पॉईंटर आपली नोट्स आहे सोशिओलॉजी या विषया, सॉरी सोशिओलॉजी नाही, भारत इंडियन सोसायटी, भारतीय समाज, आणि हे पूर्णपणे मराठी माध्यमात असणार आहे बॅच. म्हणजे हे जे नाव जरी टेन पॉईंटर जरा तुम्हाला इंग्रजी वाटत असलं नाव, बरोबर, संकल्पना तशी होती म्हणून नाव दिलं, पण ही बॅच जी आहे ही पूर्णपणे मराठी माध्यमात असणार आहे. म्हणजे जे मुलांचं म्हणणं असते की सर इंग्रजी भाषेमध्ये साहित्य U P S सीसाठी मिळून जाते, राज्यसेवेसाठी मिळून जाईल, पण आमच्या मराठी माध्यमाच्या मुलांचं काय, तर तुम्ही बिलकुल काळजी करायची नाही. तुम्हाला U P S सीपेक्षाही म्हणजे जे एक्झिस्टिंग अकॅडमीज आहेत U P S सीच्या भारतामध्ये, सो त्याच्या तोडीस तोड किंवा त्याच्याहूनही सरस म्हणता येईल आपल्याला, तुम्हाला मराठी माध्यमातून त्या ठिकाणी साहित्य दिल्या जाईल. म्हणजे जे most of the Google translated नसणार आहे ते तुम्हाला पूर्णपणे बनवून प्रत्येक गोष्टीवरती काम करून. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो पहा, अनेक जण विचारतात त्याच्यामध्ये, बघा आता याच्यामध्ये या नोट्स कशा असणार आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो पहा. आता याच्यामध्ये एक टॉपिक आहे हा कास्टिझम नावाचा. तुम्हाला माहित आहे इंडियन सोसायटीमध्ये कास्टिझमवर प्रश्न विचारला जातात पहा, जसा की यावर्षी खूप सुंदर प्रश्न विचारला होता U P S सीने. सो त्याच्यामध्ये विचारलं होतं की बाबा लोक इंटरकास्ट मॅरेज करायला लागलेले आहेत, पण इंटर रिलिजियस मॅरेजेस का बरं होत नाही आहेत? म्हणजे म्हणजे आंतरजातीय विवाह आजकाल एक सामान्य बाब झालेली आहे भारतीय समाजामध्ये, आंतरजातीय विवाह होत आहे, मग आंतरधार्मिक विवाह का बरं होत नाही आहे? म्हणजे धर्माबाहेर जे म्हणतो आपण की बाबा एखादा बौद्ध आहे आणि एखादा हिंदू आहे, एखादा जैन आहे आणि एखादा हिंदू आहे, किंवा मुस्लिम आहे आणि हिंदू आहे, बरोबर. सो हे का बरं होत नाही असं आयोगाने विचारलं होतं म्हणजे. सो तसं इथं कास्टिझम नावाचा टॉपिक आहे. सो कास्टिझम नावाचा टॉपिक कसा डिझाईन केलाय पहा, मी आता तुम्हाला सांगतो एक्झाम ओरिएंटेड का बरं म्हटलेलं आहे. सुरुवातीला काय केलेलं आहे त्याच्यामध्ये एक तीन चार ओळीत जे तुम्हाला इंट्रोडक्शन लिहावं लागत असते, सो त्यासाठी कास्टिझम काय आहे, सो त्याची डेफिनेशन, म्हणजे जे तुम्हाला लागणार आहे पेपरमध्ये, म्हणजे कास्टिझमवर प्रश्न येणारच आहे तुम्हाला, त्याच्यात ही डेफिनेशन तुम्हाला लिहायचीच आहे जी दिलेली आहे एकदम सुरुवातीला. त्याच्यानंतर पहा आन्सर रायटिंगमध्ये तुमचं आन्सर रायटिंग हे एकदम अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे, याच्यासाठी म्हणींना आणि कोट्स याला खूप महत्त्व असते. तर मग याच्यामध्ये महात्मा गांधी जातीप्रथेबद्दल काय म्हणतात, जसं की तुम्ही ते पाहिलं असेल, म्हणजे हे मला ॲक्च्युली इथं ते मेन्शन करण्यात आलेलं आहे की जर ते म्हणतात ना की जर हिंदू धर्माला म्हणजे जर अस्पृश्यता टिकली येतं लक्षामध्ये तर हिंदू धर्म संपून जाईल, आणि हिंदू धर्माला जर जगायचं असेल तर अस्पृश्यतेला संपावं लागेल. म्हणजे सो ते ॲक्च्युली इंग्लिशमध्ये होतं की if if Hindu religion if if का त्यांनी म्हटलेलं आहे if casteism sorry if untouchability alives then Hindu religion has to die, आणि if Hindu religion wants to live then casteism किंवा then untouchability should be die, म्हणजे असं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं, म्हणजे कशाबद्दल, त्या अनटचॅबिलिटीबद्दल. तसंच इथं काय केलेलं आहे, गांधीजींनी कास्टिझमबद्दल काय म्हटलेलं आहे ते मेन्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते कोट्स आहेत त्यांचे, विचार नाही कोणते कोट्स आहेत त्यांचे, कार्ल मार्क्सनी कास्टिझमबद्दल काय म्हटलेलं आहे ते तीन चार कोट्स दिलेले आहे. बस हे तुम्हाला रटायचे, उद्या ते इन केस तुम्हाला निबंध लेखनामध्ये देखील त्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के कामी येऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला सिद्धांत दिलेले आहे कास्टिझमबद्दल. लेफ्ट हँड साईडला तुम्हाला इथं सिद्धांत दिलेला आहे नोट्स टाईपमध्ये, आणि राईट हँड साईडला सिद्धांतात काय आहे तीन ओळीत दिलेलं आहे, कारण लिहायला तिथं असं खूप लिहायला वेळ नसतो, म्हणजे त्याच्यामुळे तीन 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 ओळीत जर लिहिलं तर तुमच्या उत्तराला वेगवेगळे डायमेन्शन प्राप्त होतात आणि मार्क्स मिळण्याच्या शक्यता काय असतात तुलनेने जास्त असतात. सो त्याच्यानंतर वैशिष्ट्य दिलेले आहेत, भारतामध्ये जी आपल्या समाजामध्ये असणारी जातीवाद आहे सो त्याचे वैशिष्ट्य काय काय आहे, सो एकदम फ्लोचार्ट टाईपमध्ये दिलेले आहे जेणेकरून ब्रेन मॅपिंग झाली पाहिजे तुम्हाला. सो याच्यामध्ये संस्कृतीकरण, मग त्याच्याबद्दल दोन ओळी, पाश्चिमात्यकरण दोन ओळी, आधुनिकीकरण दोन ओळी, सो असं त्याच्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता बघा आणखी जर खोलात जायचं म्हटलं आयोगाने तर याच्यामध्ये औद्योगिकरण आणि शहरीकरणाचा काय परिणाम झालेला आहे जातीप्रथेवरती. त्याच्यानंतर कायदेशीर तरतुदी कुठकुठल्या आहे जर एखादा व्यक्ती जातीप्रथा पाळत असेल. त्याच्यानंतर जाती व्यवस्थेचे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी काय काय उपाय असले पाहिजे, तर उपाय पण तुम्हाला विचार करण्याची गरज नाही, सगळं तुम्हाला इथं रेडीमेड दिलेलं आहे. खतम. तुम्ही UPSC द्या, राज्यसेवा द्या मराठी माध्यमातून, तुमची जाणारच नाही, याच्या बाहेर प्रश्न येणार नाही. आला तरी तुम्हाला लिहायचं हेच आहे. मग मी तुम्हाला म्हटलं ना, हे काय करायचं आहे तुम्हाला घोकायचं आहे आणि ओकायचं आहे त्या पेपरमध्ये जाऊन. आलं लक्षामध्ये? अशी तुम्हाला आता सध्या आपण काय करतोय, नोट्सचं मी तुम्हाला थोडंसं समजावून सांगतो. पहा, नोट्स देत असताना बघा तुम्हाला घरपोच नोट्स मिळणार आहे. याची हार्ड कॉपी जी आहे सो ती तुम्हाला घरपोच मिळणार आहे. याच्यामध्ये मुख्य परीक्षेच्या दृष्टीने ज्या नोट्स बनवलेल्या आपण त्या तुम्हाला घरपोच येणार आहे हार्ड कॉपी त्याची. आता ही कशी येणार आहे ते पण सांगतो. ही तुम्हाला दोन टप्प्यात येणार आहे. आता पहिला टप्पा जो आहे सो आता मला असं वाटतं की एक या महिन्याच्या म्हणजे आता आज समजा वीस तारीख आहे तर जवळपास एक सव्वीस सत्तावीस तारखेपासून तुमच्या ह्या नोट्स डिस्पॅच होणं सुरू होतील. म्हणजे एक दोन तीन तारखेपर्यंत तुम्हाला ते घरी मिळून जातील, एक दोन तारखेपर्यंतच मिळून जातील. आपण मोस्ट ऑफ the पकडू तीन डिसेंबरपर्यंत पहिल्या टप्प्यातल्या नोट्स तुमच्या घरी येतील. पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या नोट्स असणार आहे तर याच्यामध्ये जे आहे सो त्या नीतिशास्त्र सचोटी आणि अभियोग्यता आहे, त्याच्यानंतर भारतीय समाज आहे, प्रशासन आहे, सामाजिक न्याय आहे आणि आंतरराष्ट्रीय संबंध आहे. सो या ज्या सगळ्या नोट्स आहे याच्यातला सर्वात महत्त्वाचा विषय हा असणार आहे. म्हणजे सो याच्या नोट्स म्हणजे ज्या प्रिसाईज नोट्स बनवलेल्या आहे त्या पहिल्या टप्प्यात तुम्हाला घरपोच येतील आणि दुसऱ्या टप्प्यातल्या नोट्स पुढच्या महिन्यातल्या म्हणजे वीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला त्या नोट्स येऊन जातील. खूप तर खूप वीस ते पंचवीस डिसेंबर म्हणून जर तुम्ही रिमोट एरियाजमध्ये राहत असाल तर वीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत दुसऱ्या टप्प्यातला म्हणजे जेवढेही विषय राहिलेले आता इकॉनॉमिक्स असू द्या, पॉलिटी असू द्या ह्याच्यामध्ये किंवा आणखी त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्स आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, याच्या नोट्स आता जवळपास बनून जाईल. एक आठ दहा दिवसामध्ये त्या नोट्स बनून जाईल आणि त्या जास्त असल्यामुळं प्रिंट होऊन यायला म्हणजे आपण त्यामुळे एक ओघम ओघम पकडलं की वीस पंचवीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला त्या सगळ्या नोट्स येऊन जातील, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करणं सोपं जाईल. म्हणजे सो हा एक पिलर झाला, म्हणजे नोट्सचा हा काय झालेला आहे एक पिलर, ज्याच्यामध्ये तुम्हाला हार्ड कॉपीज घरपोच मिळतील. म्हणजे आता दुसरा याच्यामधला आहे ते म्हणजे परीक्षाभिमुख लेक्चर, जसं शिकवणी म्हटलेलं आहे तिथं मी. परीक्षाभिमुख लेक्चर्स म्हणजे काय, आम्ही काय केलेलं आहे याच्यामध्ये जो लेक्चर्स आहे ते तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड मिळणार आहे. म्हणजे तुम्ही त्या वेळेमध्ये लाईव्ह पाहू शकता, पण तुमचं दुसरं ऑप्शनलचा हे असणार. आणि, आणि, आणि आणखी महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये काय काय असणार आहे ते पण ऐकून घ्या. सामान्य अध्ययन वन, सामान्य अध्ययन टू, सामान्य अध्ययन थ्री, सामान्य अध्ययन चार आणि निबंध लेखन. सो हा जी एसचा पोर्शन जो आहे तो आम्ही त्या ठिकाणी कव्हर करून देणार आहे. याच्यामध्ये ऑप्शनल येणार नाही, हे फक्त तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. बाकी गायडन्स केला जाईल तुम्हाला. जे दोन क्वालिफाईंग पेपर आहेत ज्याच्यात तुम्हाला तीनशे पैकी पंच्याहत्तर पंच्याहत्तर पाडायचे आहेत, म्हणजे जो क्वालिफाईंग पेपर आहे तुमचा, येतं लक्षात, सो त्याच्याबद्दल तुम्हाला गाईड केला जाईल त्याच्यात, बरोबर. सो पण आपला फोकस जो आहे मेनली याच्यावर असणार आहे. ऑप्शनलचा विषय तुम्हाला थोडासा बाहेर करावा लागणार, जो काही तुमचा ऑप्शनल असेल त्याच्यानुसार. म्हणजे बाकी जी एस तुम्हाला ह्या बॅचमध्ये व्यवस्थित कव्हर करून दिला जाणार आहे. आता याच्यामध्ये परीक्षाभिमुख लेक्चर्स हे तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असतील, म्हणजे जर तुम्हाला त्यावेळेत पाहणं झाले नाही तर तुम्ही नंतर पण रेकॉर्डेड लेक्चर्स त्या ठिकाणी पाहू शकणार आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, असं का बरं म्हटलेलं आहे मी परीक्षाभिमुख लेक्चर, लक्षात घ्या. ह्या लेक्चरचा टायमिंग सांगतो तुम्हाला मी. लाईव्ह पाहायचं असेल त्या चार ते पाच पहिलं लेक्चर, जसं आता उद्यापासून म्हणजे एकवीस नोव्हेंबरपासून तुमचं इंडियन सोसायटीचं लेक्चर सुरू होते, ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अवेलेबल राहील तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मधात अर्ध्या तासाचा गॅप याच्यासाठी ठेवलेला आहे की जेणेकरून जर समजा त्या शिक्षकाला आणखी जरा जास्त माहिती तुमच्याशी सांगायची झाली आणि पंधरा मिनिटं मागं पुढं झालं त्याचं लेक्चर, तर ते थोडासा स्पेस असला पाहिजे. सो त्याच्यामुळे दुसरं लेक्चर जे आहे ते साडेपाच ते साडेसहा. तुम्ही म्हणाल सर एक एक तासाचे का बरं ठेवलेले आहे, कारण लेक्चर्स देखील तुम्हाला काय करणार आहे की जे आयोग प्रश्न विचारते किंवा जो तुम्हाला याच्या डेटामध्ये सांगितलेला आहे नोट्समध्ये, सो तो कसा पुट करायचा एक्झाममध्ये तेच त्याच्यामध्ये तुम्हाला सांग सांगितलं जाणार आहे. म्हणजे मेन्सच्या अँगलनी पूर्णपणे की असा असा. सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये परीक्षाभूमी अभिमुख लेक्चर्समध्ये तुम्हाला ब्रेनस्टॉर्मिंग कशी करायची, म्हणजे जर in case out of the box question गेला आणि त्याचे एक्झाम्पल्स म्हणून आपण काय करणार आहोत, UPSC त्या टॉपिकवर विचारलेले क्वेश्चन्स त्या ठिकाणी रोल मॉडेल म्हणून त्या ठिकाणी घेणार आहोत किंवा मॉडेल म्हणून आपण घेणार आहोत. म्हणजे आणि त्याच्यामध्ये समजा आता तुम्हाला कास्टिझमबद्दल मॅडमनी सांगितलं, सगळं समजावून सांगितलं तुम्हाला, कोणकोणते पॉईंट फोकस करायचे, पाठ करायचे, हे सगळं अर्ध्या तासात सांगितलं मॅडमने तुम्हाला इन केस, कारण इंडियन सोसायटी श्रेया मॅडमचं आहे, सगळं सांगितलं तुम्हाला. मग त्या काय करतील, तुम्हाला एक UPSC चा क्वेश्चन दाखवतील. आता हा क्वेश्चन ॲज it is आहे, तुम्हाला हे ॲज it is point लिहायचे आहे, मॅक्झिमम क्वेश्चन तसेच असतात, पण काही क्वेश्चन असे असतील जे जरा हटके विचारलेले आहे, जिथं तुम्हाला ब्रेनस्टॉर्म करण्याची गरज आहे, म्हणजे उत्तर जनरेट करावं लागणार ह्या डेटाला धरून, म्हणजे ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहे, तर मग ते कसं जनरेट करायचं उत्तर, त्याचं इंट्रोडक्शन कसं लिहायचं, बॉडीमध्ये नेमकं काय लिहिलं पाहिजे, त्याला रिलेट कसं केलं पाहिजे क्वेश्चन्सचे, जेणेकरून जास्तीत जास्त मार्क मिळवता येईल, आणि त्याला कन्क्लूड कसं केलं पाहिजे. सो हे त्याच्यामध्ये काय केलं जाणार, मेजरली सांगितलं जाणार. त्याच्यानंतर लेक्चर जे आहे तुमचे ते सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे तुमचे जनरल जी एसचे चालणार आहे. शनिवार जो आहे एक तुमचा, सो त्याच्यामध्ये दोन्ही तास जे आहे ते करंट अफेअरला दिला जाणार आहे. चालू घडामोडीला पण अनन्यसाधारण महत्त्व आहे. नंतर नंतर आपण चालू घडामोडीचे लेक्चर्स वाढवू म्हणजे दोन महिन्यानंतर वगैरे, पण आता दर शनिवारी दोन तास तुम्हाला चालू घडामोडीवरती त्या ठिकाणी लेक्चर्स राहतील, चालू घडामोडीचे तुमचे लेक्चर्स राहतील. म्हणजे त्याच्यात हा आणखी एक महत्त्वाचं, आपल्या अकॅडमीचं एक मॅगझिन्स आहे, त्याच्या काही हार्ड कॉपीज आहे. म्हणजे आपण काय केलेलं आहे, म्हणजे आपण मेन्स ओरिएंटेड जे आहे सो त्या ठिकाणी मॅगझिन्स बनवलेलं होतं. येतं लक्षात? कौटिल्य नाव आहे त्याचं पहा, लिखाण कौशल्याच्या दृष्टीनंच ते मॅगझिन बनवलेलं होतं. त्याच्या काही हार्ड कॉपीज आहे मागच्या काही महिन्यातल्या, बरोबर. सो त्या पण तुम्हाला मी घरपोच पाठवून देतो. आणि ज्याच्या सॉफ्ट कॉपी आहे, हार्ड कॉपी आपण काढलेलं नाही आहे त्या महिन्यामध्ये, येतं लक्षात. सो त्या सॉफ्ट कॉपी देखील तुम्हाला देऊन टाकल्या जाणार आहे. आणि इथून पुढचे जेवढे काही असतील कौटिल्य एक्झामपर्यंत ते देखील हार्ड कॉपी असल्या तर हार्ड कॉपी पाठवल्या जातील, सॉफ्ट कॉपी असतील तर सॉफ्ट कॉपी तुम्हाला दिल्या जातील. म्हणजे तुमचा करंट अफेअरचा पण प्रश्न सॉल्व्ह झाला आणि त्या ठिकाणी करंट अफेअरबद्दल तुमचे लेक्चर्स पण होणार आहे की पोटेन्शियली करंट अफेअरवर या वेगवेगळ्या जी एसमध्ये तुम्हाला काय विचारलं जाऊ शकते. आलं लक्षामध्ये? आणि त्याच्यानंतर रविवारी रविवारी तुमचं डाऊट क्लिअरिंग चालेल. तुम्हाला जर काही डाऊट राहिला आठवड्याभरामध्ये, तुम्हाला आणखी काय असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रविवारी तो क्लिअर करू शकता. त्याच्यानंतर डेली बेसिसवर पण तुम्हाला काही डाऊट आला, तुमचे काही क्वेश्चन चेकिंग करायचे असेल तर तुम्हाला एक ट्वेंटी फोर आवर ज्याला म्हणतो आपण, ॲक्च्युली ट्वेंटी फोर आवर म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अकॅडमी उघडी असते. सो तेव्हा अकॅडमीमध्ये कॉल करून तुम्हाला जर एखाद्या शिक्षकाशी बोलायचं आहे पर्सनली तर तुम्ही त्या ठिकाणी त्या शिक्षकाशी बोलू शकता. पुढे जाऊया. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो बा मेन्समध्ये, हे लेक्चर एक एक तास दीड दीड तासाचे एक एक तासाचे लेक्चर ठेवण्यामागचा उद्देश काय आहे की तुमचा वेळ हा जास्त लेक्चर्समध्ये नाही गेला पाहिजे. मेन जो पोर्शन आहे तो हा आहे पहा, म्हणजे ज्याला ज्यांनी याच्या आधी मेन्स दिलेले आहेत, बरोबर, किंवा UPSC चे इंटरव्ह्यूज दिलेले आहे, सो त्या पोरांना ही गोष्ट कळून जाणार म्हणजे की याच्यामध्ये पेपर सॉल्विंगला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेवढं पेपर सॉल्विंगला महत्त्व आहे त्याच्यापेक्षा पेपर चेकिंग इव्हॅल्युएशनला पण तेवढंच महत्त्व आहे, बरोबर. सो त्यामध्ये अपेक्षा ही आहे की तुम्ही लेक्चरमधून ओरिएंटेशन घेतल्यानंतर डेटावरती काम केल्यानंतर सो तुम्हाला स्वतः तो लिहून पाहावा लागणार आहे. म्हणजे जसं असायचं पहा, आपण दहावी बारावीपर्यंत गणित जोपर्यंत आपण सोडवत नाही तोपर्यंत गणितावरती आपली कमांड निर्माण होत नाही. तसं तुम्हाला वाटते की नाही मेन्सवरती माझी कमांड निर्माण झाली, याच्यात चॅलेंज काय लक्षात घ्या, लेक्चर्स करणे, समजावून घेणे, ब्रेनस्टॉर्मिंग करणे किंवा कंटेंट गेन करणे हे चॅलेंजेस नाही आहे तुमच्या समोरचं. मेन चॅलेंज आहे ते म्हणजे पेपरवरती ते लिहिणे. कारण एखादा असं असू शकतो बरं का, एखादा कॅन्डिडेट ज्याला नॉलेज उन्नीस बीस असेल, कमी असेल थोडंसं, पण लिहिता खूप छान येते त्याला. तो काय करतो, त्याच्याकडे डेटा आहे पन्नास, त्याला दीडशे करून लिहू शकतो, तर तो मुकद्दर का सिकंदर आहे, तो जिंकला म्हणजे याच्यात. आणि असं एखादा पोरगा असू शकतो ज्याच्याकडे पाचशे ज्ञान आहे पण तो लिहू पन्नासच शकतोय, तो इथं हारला त्या ठिकाणी. सो त्याच्यामुळे लिखाणाला खूप महत्त्व असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, अनेक जण लिखाण करतात पण बिचारांना इव्हॅल्युएट करून देणारं कोणी नसते. तर हे जे वेगवेगळे आपले टीचर आहेत अकॅडमीतले, सो हे तुमचा paper evaluate under forty eight hour म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही जो अकॅडमीमध्ये पेपर पाठवलेला आहे, मग त्याचे ग्रुप्स असतील, टेलिग्राम म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, किंवा अकॅडमीचे नंबर्स तुम्हाला दिले जातील स्पेशल, त्याच्यावरती तुम्ही तुमचे पेपर पाठवायचे. सो आमच्याकडे सिस्टीम आहे पूर्ण, मागच्या दोन वर्षापासून आम्ही त्याच्यावरतीच काम करतोय. तुमचे चेक करून दिल्या जातील, त्याच्यावरतीच तुम्हाला लिहून दिल्या जाईल की उत्तरामध्ये काय कमतरता आहे, काय लिहायला पाहिजे होतं, हा सगळा त्याच्यामध्ये माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जाणार, लिहून दिल्या जाणार पूर्ण क्वेश्चन वाईज, क्वेश्चनमध्ये प्रत्येक पॉईंट वाईज तुम्हाला लिहून दिल्या जाणार, त्याला मार्क्स दिल्या जाणार, पोटेन्शियली किती मार्क्स मिळू शकतात तुम्ही असं उत्तर लिहिलं तर, बरोबर.
आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला असं वाटलं की बाबा नाही, मी एवढं छान लिहिलंय, सगळं बरोबर लिहिलंय, मला सरांनी दहापैकी चारच का बरं दिले, मला एक्सपेक्ट होते की सहा ते सात तर मिळायलाच पाहिजे होते. तर तुम्ही अशा वेळेस काय करू शकता, कॉल करू शकता अकॅडमीमध्ये आणि म्हणू शकता मी हे हे पाठवलं होतं या विषयाचं, ज्या सरांनी माझं चेक केलेलं आहे त्या टीचरसोबत मला बोलायचं आहे. तर तुम्ही बोलून पण त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करू शकता. पहा, हा याच्यातला सर्वात महत्त्वाचा पोर्शन असणार आहे म्हणजे. सो माझ्या मते ह्या जो तिसरा पॉईंट आहे ह्याला सर्वात जास्त महत्त्व आहे म्हणजे सो पेपरचं इव्हॅल्युएशन. सो अशी एक परिपूर्ण फक्त मुख्य परीक्षेच्या दृष्टीनं तुमची ही बॅच असणार आहे, म्हणजे ती म्हणजे टेन पॉइंटर बॅच. सो जे यावर्षी आहे सो विद्यार्थी ते नक्की या बॅचचा त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. येत्या लक्षामध्ये उद्यापासून आपण ॲक्च्युली आजपासूनच सुरू होणार होते, पण आपण ते हे लेक्चर टाकत असल्यामुळं येत्या लक्षात आपण एकवीस नोव्हेंबरपासून त्याचे लेक्चर्स सुरू करतोय म्हणजे घ्यायला. सो उद्यापासून त्या ठिकाणी लक्षात घ्या चार ते पाच या वेळेमध्ये इंडियन सोसायटी आणि साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये भारतीय प्रशासन हे दोन विषय त्या ठिकाणी शिकवल्या जाणार आहे. तोपर्यंत नोट्स पण येऊन जातील तुम्हाला घरी आणि तुम्ही त्या ठिकाणी आन्सर रायटिंग करायला सुरुवात करू शकता. बाकी आणखी कसं करायचं, आणखी काय काय आत्तापासून तुम्ही लिखाण करू शकता, कशा पद्धतीनं केलं पाहिजे ते मी तर वेळोवेळी येऊन त्या ठिकाणी सांगणारच आहे. आणखी एक <clears throat> महत्त्वाची गोष्ट राहिली सांगायची तुम्हाला. अनेक लोकांना काय असते माहिती आहे का, सामान्य अध्ययन चार, इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड या विषयाची खूप भीती असते, बरोबर सर. बाकी विषय तर ठीक आहे, पण हा डायरेक्ट अडीचशे मार्काला विषय आहे आणि स्कोरिंग आहे, म्हणून मी काय केलेलं आहे एक कॉन्ट्रीब्युशन म्हणून ह्या बॅचला. सो माझे जे ऑफलाईन बॅचेस चालू आहेत सध्या इथिक्सच्या, येत्या लक्षामध्ये, सो ती पूर्ण बॅच त्या ठिकाणी तुम्हाला इथं मिळणार आहे. म्हणजे ज्याला डिटेलमध्ये इतिहास शिक इथिक्स शिकायचं, इथं तर घेणारच आहे इथिक्स आम्ही, म्हणजे exam oriented mains oriented point तुम्हाला इथिक्सचे सांगणारच आहोत, त्याबद्दल दुमत नाही, त्याच्यासाठीच ही बॅच आहे. पण एक कॉन्ट्रीब्युशन म्हणून तुम्हाला काय केलं जाणार आहे, सो रोज सव्वा नऊ ते साडे अकराच्या दरम्यान म्हणजे जवळपास दोन ते सव्वा दोन तास सो तुम्ही इथं लाईव्ह किंवा मग जे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे ते माझे तुम्ही पाहू शकता. मी स्वतः इथिक्स घेतोय म्हणजे, आलं लक्षामध्ये. सो इथला पण लाभ घेऊ शकता आणि इथं पण त्या ठिकाणी एक्सप्लेन केल्या जाणारच आहे म्हणजे तुम्हाला इथिक्स. सो अशी ही परिपूर्ण बॅच असणार आहे. सो ज्याही विद्यार्थ्यांना वाटते आपण याचा लाभ घेऊ शकतो तर ते नक्की ॲपवरती याचा लाभ घेऊ शकतात. चला, सो हे होतं टेन पॉइंटर बॅचबद्दल. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.